नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजची जी डिझाईन आहे ती पट्टी डिझाईन बनवणार आहेत, तर त्याच्यासाठी आपण साहित्य बघूयात. इथे मी धागा घेतलेला आहे, 2 सुया लागणार आहेत, स्क्रू आणि हे बघा असं पॅन्डल घेतलेलं आहे आणि 2 मणी, काळे मोठे साईजचे मणी आणि गोल्डन मणी लागणार आहेत. तर आपण बनवायला सुरुवात करूया. आता हे बघा, इथे मी पॅन्डल घेतलेला आहे आणि त्याला हे दोन्ही पदर असे बांधून घेतलेले आहे, दोन्ही पदरांची गाठ बांधून आणि मग फासा टाकून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला मोठा मणी वळून घ्यायचा आहे. तर दोन्ही पदर पकडून आपल्याला एक मोठा मणी टाकायचा आहे, नंतर पदर आपल्याला अलग करायचे आहे ती, आणि त्यानंतर आपल्याला काळे मणी ववायचे आहे ती, म्हणजे पट्टी डिझाईन बनवणार आहे. तर हे बघा असे मणी वळून घ्यायचे. आता असे मणी वळून झाले की हा जो ह्या साईडचा जो पदर आहे हे बघा, आता इथे 4-4 मणी घेणार आहोत, म्हणजे आपल्याला जितकी जाडपट्टी हवी असेल ना तितके मणी घ्यायचे आहेत. तर हे 4 मणी घेतलेले आहेत मी, आणि हा जो पदर आहे त्याची ते सुई आहे ही, तर ह्या चारही मण्यांमधून आपल्याला त्या साईडला टाकायचे आहे आणि असं व्यवस्थित खेचत न्यायचं आहे पदर अशा पद्धतीने. हे बघा, असे वळून आपल्याला असं व्यवस्थित मणी सेटल करायचे आहे तिथे. तर असे आपण 11 लाईन बनवायचे आहेत आपल्याला अशा. बघा, आता इथे मी 11 लाईन बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक काळा मणी, त्यानंतर गोल्डन, परत काळा आणि गोल्डन, काळा असे 5 मणी टाकलेले आहेत. आता हे गोल्डन मणीमध्ये टाकलेले आहेत, ते आपला हा दुसरा बॉक्स तयार होणार आहे डिझाईनमध्ये. तर आता ह्या मण्यांमधून आपल्याला सेम त्याचप्रमाणे सुई टाकून घ्यायची आहे.
हे आता इथे मी 11 बॉक्स हे लाईन बनवलेले आहेत. आता इथे लास्टला आपल्याला स्क्रू घालायचा आहे. तर इथे 4-4 मणी टाकले होते सुरुवातीला, नंतर आपल्याला लास्टला परत 3 मणी टाकायचे आहे ते आणि नंतर 2 टाकायचे आहेत. 2 टाकल्यानंतर आता आपल्याला इथे स्क्रू टाकून घ्यायचा आहे, कारण 4 जिथे मणी टाकले होते ते खूपच मोठा अंतर पडलं असतं, त्याच्यामुळे कमी करत यायचे. आणि आता स्क्रू टाकून घ्यायचा आहे. स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपण सुरुवातीला टाकून घ्यायचा आहे. दोन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि मग हे बघा, आता उरलेला जो धागा आहे हे सुयांचा ते काढून टाकायचं आहे. आता हे बघा, इथे पकडून आपल्याला व्यवस्थित 4 ते 5 गाठी मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. हे बघा, आता इथे मी उरलेला धागा कापून टाकलेला आहे आणि आता असंच आपल्याला दुसरी साईड बनवून घ्यायची आहे.
आजची ही गुढीपाडवा स्पेशल डिझाईन तयार झालेली आहे. तर मैत्रिणी, गुढीपाडवा हा मराठी महिन्यातील नवीन वर्षे, या नवीन वर्षी आपल्या जीवनातील नवीन संकल्प करून आजपासून चांगल्या विचारांना सुरुवात करून आपले पुढील वर्ष सुख समृद्धीचे जावो ही प्रार्थना करते. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you.